Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदगाव वेहेळगावच्या चेअरमनपदी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांची नियुक्ती. सोसायटी चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध. नांदगाव तालुक्यातील वेहेळगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नांदगाव येथील सहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयात सहाय्यक निबंधक योगेश उगल मुगले यांच्या अध्यक्षतेत झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत सदरील निवड घोषित करण्यात आली. आवर्तन पद्धतीने श्रीमती विनुबाई डोंगरे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त जागेवर ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नावाची सूचना नीलकंठ मुरलीधर सानप यांनी मांडल्या यांनी मांडल्यानंतर सर्व संचालक मंडळाच्या शिफारशीने ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी अर्ज दाखल केला होता. निर्धारित वेळेत चेअरमन पदासाठी केवळ ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांचाच अर्ज आल्याने निवडणूक अधिकारी योगेश उगलमुगले यांनी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी नवनियुक्त चेअरमन ॲडव्होकेट आव्हाड यांनी आपल्यावर विश्वास दाखवून ग्रामस्थांनी व संचालक मंडळांनी जो विश्वास ठेवून निवड केली ती सार्थकी ठरविण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील व येणाऱ्या काळात संस्थेसाठी भरीव कामगिरी करण्याचा प्रयत्न करेन असे सांगितले. ॲडव्होकेट राजेंद्र दराडे यांनी सूत्रसंचलन केले. नाशिक जिल्हा फेडरेशनचे माजी अध्यक्ष गुलाब भाबड यांनी अभिनंदन केले, तर सोसायटीचे सचिव देसले यांनी आभार मानले. यावेळी गुलाब भाबड, नीलकंठ सानप, पोपट सानप, बाळासाहेब बोडके, बाळासाहेब काकड, संतोष गीते, गोकुळ सांगळे, रोहित चांदवडे, सुलोचना दरगुडे, दत्तात्रय वडनेरे, श्रावण गोधडे, दादा केदार, संतोष सानप, अशोक बुरकुल, दादा शेळके, पोपट शेळके, संदीप शेरकर, गौतम साधवे, गणेश केदार, शंकर नागरे यांसह संचालक व ग्रामस्थ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताटेसह प्रतिनिधी रमेश गिरी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.